मी या वार्डाचा लोकप्रतिनिधी गोकुळ मलके. मागील 10 दिवसापूर्वी आम्ही माननीय आयुक्त साहेबाची बैठक घेतली आणि सविस्तर माहिती विचारून घेतली, बाबा अतिक्रमण जे बाधित झालेलं आहे DP रोडचा ते तुम्ही कशा पद्धतीनं काढणार आहे आणि कसं कसं कारवाई करणार आहे, आम्ही सविस्तर माहिती घेतली. तर आम्ही त्यांना प्रश्न केला, बाबा तुम्ही आम्हाला एक मार्किंग करून द्या, मार्किंग केल्यानंतर काहीतरी वेळ द्या. तर त्यांनी त्या दिवशी आम्हाला सांगितलं 100% आम्ही मार्किंग करणार तेव्हा तुम्हाला वेळ देणार काढायला. पण तसं न करता आज त्यांनी हुकुमशाहीसारखं सकाळी 10, 9:30, 10, 11 वाजता ते लोक आले, त्यांनी मार्किंग केली आणि 2-2:30ला त्यांनी तोडताड चालू केली. ही जी कारवाई आहे ही हुकुमशाहीसारखी कारवाई आहे. आणि जे DP रोडची जी मार्किंग आहे ही कोणाच्या म्हणण्यावर किंवा कोणाच्या सांगण्यावर ही मार्किंग कमीत कमी 10 ते 15 फूट इकडचे तिकडं केलेली आहे, 100% ही केलेली. कारण की 1991चा DP प्लॅनची मार्किंग आम्ही स्वतः बघितलेली, आमच्याकडे त्याचे पुरावे आहे, आमच्याकडे ते फोटो आहे.
हेतू पुरस्कार.
दोन दोन वेळा मार्किंग DP प्लॅनची झाली आणि ती मार्किंग आमच्याकडे पुरावे सध्या आमच्याकडे. पण आजची जी मार्किंग केलेली आहे ही कोणाच्या सांगण्यावरून केलेली आहे, कोणाच्या म्हणण्यावरून केलेली आहे. आणि जे नागरिकावर जे अन्याय अत्याचार, जे नागरिकाचे गोरगरिबांचे जे घर तुटत आहे, ही आमची नारेगावची जागा, ही गावठाणचे लोक राहतात, सलम झोपडपट्टीचे लोक राहतात, मालकी हक्काचे लोक राहतात, बांधकाम परमिशनला लोक राहतात, गुंठेवारी लोक राहतात. तर आम्हाला ही सविस्तर आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं का साहेब तुम्ही कोणाचं न विचारात घेता जी आपली DP प्लॅनची मार्किंग आहे रोडचा सेंटर धरून, कारण की जो हा रोड आहे हा रोड पहिले इकडं होता, कारण की त्याचा जो ढापा आहे आपला चंबर आहे ते ह्या कोपऱ्या रोडच्या कोपऱ्याला होत्या, ते सेंटरला आहे. तर ती मार्किंग खरोखर चुकलेली आहे. आणि आयुक्त साहेबाला आम्ही वारंवार समजून सांगितलं, टाउन प्लॅनिंगला समजून सांगितलं, पण टाउन प्लॅनिंगच्या लोकांना कोणाचं न ऐकता त्यांनी कोणता नकाशा बनवून आणला, कोणत्या प्रायव्हेट संस्थाला त्यांनी नकाशा बनवायला दिलं, प्रायव्हेट संस्थांना कोणाचं ऐकून आणि कसा तो नकाशा बनवला आणि कसे ते DP प्लॅनचा रोड मार्किंग केली, ही सगळं गोड बंगाल केलेलं आहे याच्यामध्ये. आणि आमचे गोरगरिबाचे, आम्ही 40 वर्षापासून आमचे लोक इथं राहतात, 40 वर्षापासून गावठाणची जमीन आहे, पण आज आमच्यावर अन्याय अत्याचार ह्या प्रशासनाने केलेला आहे. प्रशासनाला आम्ही किती समजून सांगायचा प्रयत्न केला तरी ते आमच्या ऐकायच्या मानसिकतात नाही आहे. तर आज आम्ही इतकं खूप परेशान आहे, आमचे नागरिक रडत आहे, नागरिक रोडवर आलेले अक्षरशः, त्यांना आज राहण्यासाठी झोपण्यासाठी आज झोपणार कुठं, खाणार कुठं, पिणार कुठं, ही अवस्था आमची नारेगावची झालेली आहे. ही फक्त महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासन यांच्या दादागिरीमुळं, यांच्या हुकुमशाहीमुळं ही आज आमची नारेगावची कंडिशन झालेली आहे. आम्ही त्यांना हात जोड विनंती केली होती नागरिकाच्या वतीनं का बाबा तुम्ही आम्हाला मार्किंग करून द्या, आम्ही ती मार्किंग बघून आणि 4-5 दिवसात आमच्या हाताने आमची प्रॉपर्टी काढून घेऊ. पण त्यांनी तसं न करता पूर्ण फौजफाटा जसं का एका युद्ध लढायला जायला पाहिजे, जसं काश्मीरवर जसं भारत पाकिस्तान तसं त्यांनी 200-500 इथं पोलीसवाले आणले, पूर्ण JCB लोक इतके भरपूर आणले.
भारत पाकिस्तानच्या सीमेवर.
तर आमची तर या कारवाईला विरोध नव्हता, आमच्या विकासाला 100% पाठिंबा होता, पण जी कारवाई चुकीची करत आहे त्याला आमचा 100% विरोध आहे आणि आम्ही या कारवाईला 100% निषेध करत आहे.
सहकार्याची भूमिका होती ना.
आम्ही त्वरित नारेगावचे जे सर्व लोक मिळून आणि कसं आम्हाला या गोरगरिबाला न्याय मिळवून द्यायचा आहे, आम्ही कोर्टामध्ये याला 100% आम्ही आमची बाजू मांडणार आहे आणि आयुक्त साहेबाला त्या कोर्टामध्ये आम्ही 100% उभं करणार आहे.
नाही, प्रत्येक ठिकाणी विरोध होत असताना प्रशासन ऐकत नाही, काय कारण आहे?
हां, प्रशासन ऐकत नाही कारण हाच आहे का त्यांना सगळ्या गोष्टीकडून मदत भेटाय आणि त्यांची स्वतःची मनमानी आहे. कारण की आज लोकप्रतिनिधी महानगरपालिकामध्ये नसल्यामुळं त्यांना आज त्यांची दादागिरी वाढलेली आहे. त्यांच्याकडे पोलीस डिपार्टमेंट आहे, महानगरपालिका डिपार्टमेंट आहे आणि स्वतः आयुक्त असल्यामुळं त्यांना असं वाटतं की मी या जिल्ह्याचा राजा आहे आणि माझ्याशिवाय कोणी काही करू शकत नाही, त्याच्यामुळं त्यांची आज दादागिरी वाढलेली आहे.
नारेगावमध्ये काय सांगणार?
अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू आहे. एक महिन्यापासून अतिक्रमण काढून DP road मोठा करण्याला आमच्या नारे गावातील सर्व नागरिकांनी मन मोकळेपणानं प्रशासनाला सहकार्य करायची भूमिका आम्ही पहिल्यापासून आयुक्त साहेबाला सांगितलेली आहे. परंतु आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं तुमची मार्किंग करू, मार्किंग केल्यानंतर तुम्हाला 3-4 दिवसाचा वेळ देऊ. आम्ही सांगितलं त्या 3-4 दिवसामध्ये आम्ही सर्व प्रकारचं आमचं अतिक्रमण काढून घेऊ, आमचं सामान काढून घेऊ आणि तुमची DP रोडची जागा आम्ही मोकळी करून देऊ. आज प्रशासनानं दुपारी 12 वाजता मार्किंग केली आणि 2 वाजता पाठीमागून JCB लावून सगळ्याचं तोडणं चालू केलं. आमचा विकासाला विरोध नाही. आज हुकुमशाहीच्या पुढं प्रशासकीय यंत्रणा त्यांच्याबरोबर असल्यामुळं, त्यांच्या हातामध्ये लाठ्या काठ्या असल्यामुळं आमचे हात मोकळे, आम्ही नागरिक आहे. आम्ही त्यांना समजावून सांगितलं का तुम्ही DP रोडचा सेंटर पॉईंट काढा, 1991चा DP road आहे, भूमी अभिलेखचा तुम्ही मदत घ्या, सेंटर पॉईंट काढून दोन्हीकडून 15-15 फूट तुम्ही ज्याचं ज्याचं जे बाधित होत असेल त्याला तुम्ही योग्य मार्किंग करून द्या. तरी सेंटर पॉईंट योग्य पद्धतीनं न काढल्या गेल्यामुळं काही लोकांच्या बिल्डिंगवर एका साईडच्या संपूर्ण चुकीची मार्किंग झालेली आहे आणि त्या चुकीच्या मार्किंगवर आज इथं कारवाई सुरू आहे. त्या कारवाईचा आम्ही निषेध करतो आणि उद्या ज्याच्यावर अन्याय झाला ते लोक उद्या कुठं न्याय मागायचा, आता दुसरा पर्याय काही शिल्लक राहत नाही, कारण आयुक्त साहेब ऐकत नाही, आमदार साहेब असं ते ऐकत नाही, उपायुक्त साहेब ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हाला शेवटी न्यायालयात जाण्याशिवाय पर्याय उरला नाही. आम्ही संध्याकाळी सगळे मिटिंग घेणार आहे आणि आमचा DP रोडचा योग्य सेंटर पॉईंट काढून आणि ज्याची चुकीच्या मार्किंगमुळे ज्याची नुकसान झाली त्याच्या नुकसानीची जबाबदारी कॉर्पोरेशनला घ्यावं लागणार आहे.